Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजलेत साडेनऊ, नऊ चाळीस झाल्यात. आपण चाललो आता गाडीवर. पहिला त्याच्याबद्दल नाश्ता बघूया काय आहे आपला. हे बघा, पाव तर रेडी झाल्यात, अंडा करते ती आपल्याला. नाश्ता करून जाऊ मस्तपैकी. बघा आपला आमलेट. चला जस्ट नाश्ता वगैरे झाला आपला. आता निघू मस्तपैकी. गाडी तर मस्तपैकी पुसून ठेवली, फक्त मी पाणी पडत होता थोडासा. जाऊ चला गाडीवर आता करू एक दोन घंटे. आता नाक्यावर आलो, स्टँडवरती आपल्या जस्ट आलो. आणि आता इथून जाताना मगाशी एक पालखी भेटली आपल्याला. ती पालखी पण तुम्हाला मी दाखवेन याच्यामध्ये ॲड करून. ही पालखी होती भिवंडीची, भिवंडीवरनं आली होती आणि ती थांबली होती. रात्रीचा मुक्काम त्यांचा खर्डी गावामध्ये होते. आणि आता दुपारचा जेवण त्यांचा नावड्याला आहे आणि रात्रीचा मुक्काम त्यांचा मला वाटतं कळंबोलीला. हां, कळंबोलीला वाटतं दुपारचा का रा रात नाही, दुपारचा असेल. दुपारी जेवण तिथं आहे कळंबोलीमध्ये नावड्याची इथं. आणि <clears throat> रात्रीचा त्यांचा मुक्काम पनवेलला कुठे ते बोलले कळंबोलीला कुठे आहे गावात. सो आता नंबरला तर लावले, एवढ्या गाड्या आहेत. शेवटचा नंबर आपला आहे. बघू आता किती टायमात नंबर येतो आपला. हे बघा, लोक Pandharpur च्या वारीचा प्रस्थान झालेला आहे शिलगावातून. पण ही लोक इकडनं आल्यात आपल्या शिलगावातून, इकडनं असे असे, पण कुठून आल्यात ते माहीत ना मला. ही लोक तिकडनं आपल्या शिलगावाच्या इकडनं आल्यात. मला वाटतं खर्डी गावातून आले असेल त्यांची दिंडी. मामा कुठून आले तुम्ही?
मंदिर दत्त मंदिर.
मामा कुठून आले तुम्ही?
आम्ही भिवंडी आहे,
भिवंडीवरून. आता कुठं तुम्ही मुक्कामाला होते का हे होते?
मुक्कामाला इथं होते.
खर्डी गावाला मुक्काममध्ये होतो.
खर्डी गावा मुक्कामाला होते.
आता कळंबोली मुक्काम, दुपारचा नावड्याला जेवण,
आता कळंबोलीला जाणार तुम्ही. दुपारचं जेवण जेवण होईल तुमचा.
प्रवास करत करत आळंदी, देहू आळंदी.
चला जय हरी माऊली.
मग Pandharpur.
चला माऊली जय हरी.
चला, आपला बघा ऑफिस आहे आपला, आपला स्टँडचा ऑफिस आहे का आमचा. हा, हे आमचा नामदेव दादा, ज्ञानेदादा, सागर, तुषार, जगन्नाना आणि शिरगावची साथ आहे. साथ जोरात आहे इकडं. वाजता घरातून निघलो होतो तर साडे दहा पावणे अकराला वाजता माझा नंबर लागला स्टँडवरती, कारण स्टँडवर गेल्यावर खूप टाईम लागतो. तरी आज संडे आहे तर बघूया, अजून थांबू ना आता, तर वापस जाऊ स्टँडवर, नंबरला वापस गाडी लावू, मग समजेल आपल्या किती टायमात गाडी भरते. आता अशी वाजल्या मला वाटतं आता वाजल्या अकरा वाजल्या, अकरा दहा एकोणपन्नास झाले, म्हणजे दहा पाच अकरा दहा कमी आहेत. बघूया चला. पोऱ्या कवा आता येत ना, पहिले आमच्या इथेच असायचा, आता आमच्याकडे येतच नाही हो. हा ना, आता ये ना आमच्याकडे तो. चला आता चालू इकडे बघा, वाटे बिटे घेऊन ये ना आपले सातेचे जत्रेचे गावकीचे वाटे भेटतात, ते वाटे आणले आणि बटाटे पाहिजे ती सविताला ते वगैरे आणले. बघा हा हा बघा यो पोऱ्या पहिला ये ज्या अख्खा दिवस इथं असं सकाळपासून तर रातपर्यंत ना, आता अजिबात आमच्या घरा येत ना. त्याने आता आतापासून स्टार्ट केले, आता तो आजपासून येत जाईल. आता झाल्या घरा आणि चालल्या बाबाला घेऊन देवला गावदेवीच्या. आलोय आपल्या गावदेवी मंदिरच्या पर्यंत. आता त्या दिवशी काय आपल्याला अपॉइंटमेंट भेटलीच नव्हती, गेलतो तेव्हा. सो आज चाललोय, आजची आपली सोमवारची अपॉइंटमेंट आहे गाडीची सर्व्हिसिंगची. तर चला जाऊया डायरेक्ट शोरूमलाच भेटू. गाडीमध्ये गॅस नाही, गाडी आपली पेट्रोल चालू आली, काय करायचं, गॅस संपून टाकली काल मी. इकडे बघा, हे यांचा रोजचाच असतो हा का, या समोरून जेवढ्या रॉंग साईडनं गाड्या येतात ना या यांचे रोजचाच असतं. इकडं या साईडला कुठली हवालदार किंवा कोणी यांना काय बोलत नाही. बघा समोरून किती रॉंग साईडून गाड्या येतात बघा, कंटिन्यू गाड्या इथून या गाड्या जवळ मला वाटतं मानपाडा का लोढापासून या गाड्या रॉंग साईडून येतात एवढ्या. फोर व्हीलर बाईक, जास्त करून बाईक आणि फोर व्हीलर वाले असतात. दहा वाजल्यात, आपण आलो आता service सेंटरमध्ये आपल्या Bajaj च्या, आणि आपली गाडी अजून काय घेतली नाही. बघूया किती टायमात होईल. आपल्याला ऑइल चेंज करायचं आहे, फिल्टर चेंज करायचं आहे आणि ग्रीसिंग करायची गाडीची. तुझं काम चालू केलं आहे ऑलरेडी.
बघा आपला फिल्टर गया है ना ये? कितना टाइम हो गया इसको अभी? एक साल मतलब साढ़े तीन साल हो गया चेंज नहीं किया.
अभी
वो ये फिल्टर अपन अभी पिछले टाइम में किया था क्या? ऑयल फिल्टर खाली अभी ऑयल चेंज कर, ग्रीस, हाँ, और ये फिल्टर ये कितने का रहेगा?
सीएनजी फिल्टर भी नहीं डाला.
आले आपला पीके आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करायसाठी. आता आपल्या गाडीचा ऑइल आणि ग्रीसिंग वगैरे तो सर्व करणार आहे. आता आपण मस्त की पहिला आपला फिल्टर, हा फिल्टर प्रत्येक चाळीस हजार किलोमीटरला हा फिल्टर चेंज करायचा असतो. आता आपण आपली गाडी तर घेतली करायला, बनवा हे करायला, सर्व्हिसिंग करायला आणि आता बघूया किती टाईम लागतो आपल्याला इथं सर्व्हिसिंग करता करता. आणि मी आहे सध्या आता डोंबिवलीच्या मानपाड्याच्या शोरूममध्ये. हा मानपाड्याचा शोरूम आहे, service सेंटर. आपली गाडी झाली सर्व्हिसिंग, काय नऊशे पंचवीसचा बिल झाला आपला चांगल्या प्रकारे. आणि इथं डिस्काउंट वगैरे भेटतो, आठ टक्के डिस्काउंट भेटला आपल्याला गाडीवर, आपल्या स्पेअर पार्टवर झाला, लेबर चार्जवर झाला, ऑइलवर झाला, कशावर पण तुम्हाला त्यावर डिस्काउंट वगैरे भेटत जाईल. आणि प्लस त्याच्यानंतर इथे आलेला हा फायदा होतो का हा ऑइल वगैरे यांचा कंपनीचा असतो, हा चांगला असतो. कोणाला पण जर गाडी service करायची असेल त्यांनी जरूर इथंच यावा शोरूमला. बिल तर आपला पेड झाला, आपण निघलो आता आपली गाडी घ्यायला. चला आता जाऊ आपण डायरेक्ट आपली गाडी घेऊ आणि सरळ गॅस भरायला. इथं गाडीमध्ये गॅस पण अजिबात नाही आहे आपल्या, गॅस भरू आणि निघू आपण सरळ घरी. बघा आपल्या गाडी सी एन जीच नाही आहे, पूर्ण लाल गाडी भेटले. समोर इथं आता सी एन जी स्टेशन आहे, ट्वेंटी फोर आवर. आपण जाऊ आणि भरू तिथं. इथं पण लाईन लागले थोडीशी, जास्त नाही, चार पाच गाड्या आहेत. इकडे लाईन आहे अजून. मस्त गाडी आता एक नंबर झाली आपली, आता टेन्शनच नाही गाडीचं आपल्याला, कारण गाडी एकदम फ्री चालायला लागली आता. पी you see संपले तर पी you see काढतो आता. हा P U C online, P U C संपून दोन दिवस झाले वाटतं मला वाटतं. आता मला वाटतं आज चोवीस बावीस तारखेला संपले पी you see आपली. आता पी you see आपली काढून घेऊ, म्हणजे एक वर्ष आपल्याला पुन्हा टेन्शन नको, म्हणजे गाडी आपली पुन्हा क्लिअर राहील. साईड पट्टी, ही साईडची पट्टी आता भरतील ते. आणि मी आले आता गाडी तिथे लावून रिद्धीला न्यायला स्कूलला. जस्ट रिद्धीला सोडून आलो मी स्कूलला आणि इथं गाडी लावली, कारण त्या साईडला तिकडं आल्या आणि ते साईडची पट्टी भरासाठी. ती पट्टी भरली जाईल तर मग आपण संध्याकाळच्या गाडी नेऊ, तवर तीन चार घंटा सुकलच चार एक वाजेपर्यंत. मग आपण गाडी वापस त्या साईडला नेऊ आणि धुवू बिवू आणि मग गाडीवर जाऊ आपल्या. चल तिकडचं ती साईडची पट्टी भरायची भरत झाली आणि आता इकडे येते. आता तिकडची एक साईड भरली, एक साईड राहिले भरायची, ती भरतील. आणि आपण चालले आता जेवायला मस्तपैकी आपल्याला, आपण जेवून घेऊ. चला चला आपण जेवू आता मस्तपैकी. करा अंदर गेले आवरा सगळा गरम बघ किती इथं.
चला मस्तपैकी या जेवायला मस्तपैकी आमटी आहे चण्याची आणि भजे केल्यात मी. जेवला का भेटता तुम्हाला मग आता. चला जेवले आत्ताच जेवण झालं. आता ती गाडी इकडं ये पुढं पुढं भरीत भरीत पाणी काढू दे. ए पाणी फिरवलं ती का मशीनी? हा ती बघा गाडी तिथं उभी आहे, ती येईल आता गाडी इकडं. ही साईड पट्टी भरून घेईल मस्तपैकी, मग आपली नंतर टेन्शनच नाही काय याच्या पुढं. मग चला गाडी जायला निघल्या आणि खाली वाटतं कोणतरी आलं यांचं इथं. इकडं बघा, हे बघा, ए इथं कुठं भाती मुतले आहे का ती? इथं कुठेतरी मांजरीचा वास येतो सगळा मुताचा. हम्म हा इथंच का? हम्म भांडीवाला घेतल्या भांडी त्याच्याकडे हिचा चालले केली इथं. माव टाटा बाय. आता वाजल्यात पावणे अकरा, अजूनपर्यंत मी रिक्षावरच आहे. आणि आता आपण गाडी भरून जाऊया शिलपाट्याला. जस्ट घरी आल्या आणि आता बेडरूममध्येच आहे. जेवण वगैरे झालंय, काय जेवणाचा पण शूट करताना आला मला. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू.
हा, बाय बाय.